कधी कधी ना आयुष्यात असं काही घडतं की आपण थक्क होऊन विचार करतो, अरे हे सगळं काय चाललंय? एकीकडे हसणं, दुसरीकडे रडणं आणि मधात सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारा एक माणूस. असंच काहीसं गेल्या काही दिवसात मुंबईत घडलं. रस्त्यावरचा तमाशा, कॉमेडीचा खेळ आणि त्यातून उभा राहिलेला वाद, हे सगळं एका नावाभोवती फिरतंय, कुणाल कामरा. होय, तोच कुणाल जो आपल्या विनोदांनी कधी हसवतो, कधी चिडवतो आणि कधी विचार करायला भाग पाडतो. पण हा सगळा प्रकार नेमका काय आहे, कुठून सुरू झाला आणि कुठे पोहोचला, चला या गोष्टीचा उलगडा करूया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते pol khol मध्ये. आता असं नाही की कुणाल कामरा पहिल्यांदाच चर्चेत आलाय. त्याचं नाव तर कायमच कुठल्या ना कुठल्या कारणाने गाजतं, पण यावेळी गोष्ट थोडी जास्तच रंगली. एक गाणं, एक शो आणि मग झालेला गदारोळ, हे सगळं कसं जुळून आलं? तर कुणालने आपल्या नव्या कॉमेडी शो मध्ये एक गाणं सादर केलं. हे गाणं बॉलिवूडच्या एका हिट गाण्याची नक्कल होती, पण शब्द त्याने बदलले आणि टार्गेट ठरले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. गाण्यातून शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेतील बंडावर टोमणा मारला गेला. आता विनोद तर विनोद, पण हा विनोद शिंदे गटाला जरा जास्तच झुंबला. आणि मग काय, मुंबईतल्या खार भागात असलेल्या the habitat comedy क्लबवर हल्ला झाला. 23 मार्चची रात्र होती. हॅबिटॅट क्लबमध्ये शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी धडक दिली आणि तिथली तोडफोड केली. काचा फोडल्या, खुर्च्या तोडल्या, एकंदरीत राडा घातला. का? कारण कुणालच्या त्या गाण्याने त्यांचा पारा चढला होता. शिंदे गटाचे नेते राहुल कनाल यांनी तर थेट पोलिसात तक्रार दाखल केली, कुणाल कामरा, संजय राऊत, राहुल गांधी आणि आदित्य ठाकरे यांच्या विरुद्ध. आता एका गाण्यासाठी इतकं सगळं? पण हे संपलं नाही. या तोडफोडीचा व्हिडिओही ANI वृत्तसंस्थेने प्रसिद्ध केला, ज्याला शिंदे गटानेच पुढे केलं. म्हणजे हा सगळा प्रकार आता उघड्यावर आला होता. पण कुणाल शांत बसणारा माणूस नाही. त्याने 24 मार्चच्या रात्री एक्स आणि इंस्टाग्राम या प्लॅटफॉर्मवर एक निवेदन टाकलं. त्यात त्याने स्पष्ट सांगितलं, मी माफी मागणार नाही. त्याचं म्हणणं होतं की त्याने जे बोललं ते नवीन नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही शिंदेबद्दल असं काहीसं बोललं होतं, मग त्यांच्यावर का नाही बोललं गेलं? कुणाल म्हणाला, माझ्या विनोदासाठी हॅबिटॅटला जबाबदार धरू नये, ते फक्त एक व्यासपीठ आहे, माझ्या बोलण्याशी त्यांचा काहीही संबंध नाही. त्याने एक मजेदार उदाहरणही दिलं. एखाद्या कॉमेडियनच्या शब्दासाठी क्लबवर हल्ला करणं म्हणजे बटर चिकन आवडलं नाही म्हणून टोमॅटोचा ट्रक उलटवण्यासारखं आहे. आता हे वाचून हसू येतं, पण परिस्थिती गंभीर होती.
हॅबिटॅटच्या मालकांनीही हात वर केले. त्यांनी निवेदन काढलं, आम्हाला या तोडफोडीने धक्का बसलाय. आमचं कलाकारांच्या कंटेंटवर काही नियंत्रण नाही, पण असं नुकसान आम्ही सहन करू शकत नाही. जोपर्यंत पुढचा निर्णय घेत नाही तोपर्यंत हॅबिटॅट बंद करत आहोत. म्हणजे एका विनोदामुळे एक जागा बंद पडली. कलाकारांना मोकळं व्यासपीठ देणारी ही जागा आता कधी उघडेल हे सांगता येत नाही. या घटनेत पोलीसही मागे राहिले नाहीत. राहुल कनाल आणि 19 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला. पोलीस उपायुक्त दीक्षित गेडाम म्हणाले, कुणाल आणि हॅबिटॅटवर हल्ला करणाऱ्यांवर गुन्हा नोंदवलाय. कुणाल म्हणाला, मी पोलिसांना आणि न्याय व्यवस्थेला सहकार्य करेन, पण माफी मागणार नाही. मला माझ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हक्क आहे. त्याने असंही म्हटलं की ज्यांनी तोडफोड केली त्यांच्यावरही कायदा समानपणे लागू व्हायला हवा. बीएमसीनेही हॅबिटॅटची नासधूस केली, त्याचं काय, असा सवाल त्याने उपस्थित केला. एकनाथ शिंदे यांनीही आपलं मत मांडलं. ते म्हणाले, अभिव्यक्ती स्वातंत्र्य ठीक आहे, पण त्याचा गैरफायदा घेऊन बोलणं म्हणजे स्वैराचार आहे. कुणालने याआधीही पंतप्रधान, सरन्यायाधीश, उद्योगपतींवरही टीका केली आहे. हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही, सुपारी घेऊन बोलण्यासारखं आहे. शिंदे म्हणाले, मी तोडफोडीचं समर्थन करत नाही, पण समोरच्यानेही मर्यादा पाळायला हव्यात. त्यांचं म्हणणं स्पष्ट होतं, कुणालने हद्द ओलांडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही कुणालवर ताशेरे ओढले. ते म्हणाले, स्वातंत्र्याचा स्वैराचार कुणाला करता येणार नाही. शिंदेंचा अपमान करणं चुकीचं आहे. कुणालने माफी मागावी. त्यांनी विधानसभेतही हेच मत मांडलं. कुणालला वाद निर्माण करून प्रसिद्धी मिळवायची आहे. 2024च्या निवडणुकीत जनतेने ठरवलंय कोण खुद्दार आणि कोण गद्दार. कुणालने संविधान वाचलं असतं तर असं केलं नसतं. फडणवीसांचा राग स्पष्ट होता. कुणालने मर्यादा ओलांडली आणि त्याने माफी मागावी. अशातच ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी कुणालला पाठिंबा दिला. त्यांनी एक्सवर लिहिलं, कुणाल एक प्रसिद्ध कॉमेडियन आहे. त्याने व्यंगात्मक गाणं लिहिलं, पण शिंदे गटाला ते सहन झालं नाही. त्यांनी स्टुडिओ तोडला. देवेंद्रजी, तुम्ही कमकुवत गृहमंत्री आहात. राऊतांनी कुणालचा व्हिडिओ शेअर करत कुणाल का कमाल, जय महाराष्ट्र असं लिहिलं. म्हणजे हा वाद आता राजकीय रंग घेऊ लागला. शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के म्हणाले, कुणाल पैशासाठी आमच्यावर टीका करतोय. आता तो मुंबईत किंवा हिंदुस्थानात फिरू शकणार नाही. आमचे शिवसैनिक त्याला त्याची जागा दाखवतील. तर संजय निरुपम यांनी थेट ट्विट केलं, उद्या 11 वाजता कुणालची धुलाई करू. म्हणजे शिंदे गट आता आक्रमक झाला होता. कुणाल कोण आहे? तर कुणाल कामरा मूळचा मुंबईचा. ऍड एजन्सीत 11 वर्ष काम केल्यानंतर 2013 मध्ये त्याने स्टँडअप कॉमेडी सुरू केली. शटअप या कुणाल हे त्याचं पॉडकास्ट खूप गाजलं, ज्यात त्याने रवीश कुमार, जावेद अख्तर, अरविंद केजरीवाल यांच्यासह अनेकांशी गप्पा मारल्या. पण त्याच्या राजकीय टीकेमुळे तो कायम वादात राहिला. 2020 मध्ये अर्णब गोस्वामींशी विमानात भांडण, त्यानंतर इंडिगो, एअर इंडियाने बॅन केलं. कुणालचं आयुष्य म्हणजे एक न संपणारा ड्रामा आहे. शेवट काय? हा सगळा तमाशा पाहून प्रश्न पडतो, विनोदाला मर्यादा हवी का?
तुम्हाला काय वाटतं, कुणाल बरोबर की सरकार, की दोघंही आपापल्या जागी ठीक आहे? अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.